मी आहे ना आताच दवाखान्यातून आली आणि माझी सलाईन लावली. तिने लावलेला तो काढला, कारण की तो अख्खा ब्लडमध्ये भिजलेला आणि दुसरा लावला. आणि मला मी आता घेते जेवून दोन इंजेक्शन आणि एक सलाईन लावलेले आहे मस्त. आणि आताच आहे ना मी फ्रेश वगैरे झाले आणि मम्मीने मग अशीच माझे तेल लावला. आणि इकडं बघ.
गावला गावला जा मार जा मार जा मार गावला गावला गावला.
बीच नाही, समुद्र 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 बीच नाही, समुद्र.
बीच होल असतात, होल असतात.
नाही, बीच से खाली से होल असतात ना.
समुद्राचे होल असतात ते तेच होल असतात ते खोलतात तो आणि आंघोळ नाही केली.
हा दीदी दीदी बीचचे म्हणजे इंग्लिश, हिंदी, मराठी बीच. आमची सकाळ झालेली आहे आणि मी आंघोळ गेली माहिती आहे. आणि यो आलाय बिनकामाचा पोरगा.
बच्चू हसू नको, बच्चू हसू नको.
हॅलो हॅलो गाईस.
ते याला हसू नको बच्चू.
आमचा बच्चू पण आला, एक कमी होता यांची भांडणं चालू आहेत.
हे बघ, येडा आला बघ, येडा आला.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी आंघोळ गेली माहिती आहे.
आणि आंघोळ नाही केली.
आणि यो आलाय बिनकामाचा पोरगा.
हॅलो
आणि इकडं माऊची आंघोळ झाली. हा यो दिव्यांशू. आणि मला लागली भूक आली, माझ्या पोटात खूप दुखते, तर तिथं खायला आणलं.
माझा अवतार बघा.
आणि माझे आहे ना आता आंघोळ झाली आणि मी घेतलाय नाश्ता करायला. चल जेवतो, आंघोळ झाली.
बच्चू हसू नको, बच्चू हसू नको.
हॅलो हॅलो गाईस.
ते याला हसू नको बच्चू.
आमचा बच्चू पण आला, एक कमी होता यांची भांडणं चालू आहेत.
हे बघ, येडा आला बघ, येडा आला. तो हसत येतो, तो चोचो हसत.
कोणला
गावला गावला. जा मार जा मार जा मार गावला गावला गावला. ए तू काय व्हिडिओ?
शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो.
कोणला मारीन? ऐ!
मला
आणि आम्ही आहे ना आता उसाच्या रसवाला आलाय, तर आम्ही घेतला आता उसाचा रस पिवाला.
हा मी बोलवला कुठं
अ मम्मी आले घरी आहे, थांब ज्यूस पिऊन जा. इकडे आहे ना आम्ही बसलो जेवायला. इकडं मम्मी, इकडं आप्पा, इकडं दीदी बसले. आणि मम्मीने बनवलेला एक नंबर भारी लोणचा, इकडे कोरड्याचा. आणि मी घेते आता जेवून नाही बा सुके भाताचा येरा.
भाजी
आणि आमचं आहे ना आता जेवण झालं. जेवण झाल्याच्या नंतर आम्ही इकडे बसलो.
आल्या
अय्या अय्या अय्या.
इकडे आहे ना सगळे पोरांना खावायला दिला आणि यो काय आवला का लाडचालाच का नुसता राग नाकावर राग घेऊन येतोय मनवते तरी राहू दे.
बाकीची पोरं कशी नाही आता काय चाललंय का?
आणि आता आहे ना रुवान गेला क्लासला, दिव्यांशू पण गेला आणि आता बच्चू ना माऊ खेळतात. आणि मी घेतला एक जिमी जॅमी खावाला, Jim jam Jim jam Jimmy jammy नाही जिम जॅम. तर मी घेते आता खाऊ. आता आहे ना मम्मीला सांगते मी तेल लावायला मॅजिकचा लगाव. आणि आताच आहे ना मी फ्रेश वगैरे झाले आणि मम्मीने मग अशीच माझे तेल लावला आणि इकडं बघ. <laughs> आणि आमचे माऊ तीन साडे ते काय लागलं
शिंकलो ना.
लागलाय शिंकली तर.
काय?
आणि माऊ आमची नडते तीन सांजाची. आणि इकडं ना खूप आलं, मम्मीने घेतलं आणि मग खूप बघले मला मोठ्या मामांची आठवण पडली तर मम्मीला मी पाठवली बाहेर बघायला. कोलिन गेली, कोलिन काय दिसत नाही आता, गेली कोलिन. इकडं मम्मीला लावलेलं आहे आपा कामाला. ही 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 ही. आणि मम्मी चालली आता सुकं पकोडा आणायला, चटणी आणि सुकं पकोडा. आपा तिकडे काहीतरी काम करतात. मम्मी तोंड बघ काम चांगलं इथं. आणि इकडे आहे ना आमच्या इकडे दिंडी चालली इथून रस्त्यावर. आणि आता आहे ना मी लोळत होतो, मम्मीच्या भाकरी भिजून झाल्या आणि मी चालले दवाखान्यात, कारण की अंग अख्खं गरम झालंय, डोळ्यांतून वाफा येतात आणि मला पोटात दुखायला थांबलं असतो. आता या गोळ्या घेऊन डॉक्टरला सांगायच्या गोळ्या नको देऊ, अशक्तपणा आलाय, तर एखाद्याला सलाईन लावतील तर चला बघू. मी आहे ना आताच दवाखान्यातून आली आणि माझी सलाईन लावली. तिने लावलेला तो काढला कारण की तो अख्खा ब्लडमध्ये भिजलेला आणि दुसरा लावला. आणि मला मी आता घेते जेवण, दोन इंजेक्शन आणि एक सलाईन लावलेलं आहे मस्तपैकी. तर आता घेऊया जेवायला, चक्कर करते. इकडे आहे ना आता मी बसलो जेवायला. इकडे बघ चिकन खाते शनिवारीशी, मी बघ भाजी खातो. काय काय लावून आणि मी नाही ना आताच गोळी खाऊन घेतली, इवली इवली नाही सॉरी, तिच्या त्या साईडला आहे.
काय केलंय? काय? अरे तू
दीदी इकडं बसली आणि मम्मी आता सोप साफ करते इथं. खूप बघ कसं आहे आतमध्ये,
काय चाललंय तुमचा? मी बघते वाटते बघीन.
बघ कसं आहे बघ माऊ आतमध्ये. आप्पांचा फेवरेट खुबा. आप्पा खोलून दाखव नाही की खोललेला खोलून दाखव आता. बघ कसं खोलते. हम्म.
अगं
असे खूप
तिकडून फेक. तू कुठून घेतलास? कसं काय घेतलास?
दुसऱ्या साईडला काही बोलताना ते पण सांगा. आमच्या इकडं खूपच बोलतात ना मी आपल्या इकडं
खूपच बोलतात.
आमच्या उरण भागात खूपच बोलतात, दुसरे इथं काही बोलतात माहित नाही.
झोपून फेकू मी.
या होलीला एकल्याला लागायच्या माकड्या बिकड्याला
दे फेकू दे आता झोपून.
हम्म.
होलीसाठी मुंगूस केलेला.
नक्की होते मी फेकतो.
ते वाजवून वाजवून अंगाने वाजवून
असं आहे का?
मग काय गा
अंगण म्हणजे काय येतं अंगण?
अंगण कसं येतं.
तसा देव येतं.
हां,
आता मग
हवलू आहे
हे असं ताट आणायचं, ज्याच्या त्यांनी शिंपल्या या वाजवत वाजवत
तो बघ ते एक काढायची राहिली बघ.
वाजवून वाजवून बारा वाजेपर्यंत गाणी बोलत
म्हणा तुझे तुझ्या हाताचा नाही
इकडे ये बोलत
वाजवत
आवडत, म्हणा दशकाच्या आत्ताच्या हाताचा आवडतं.
होता. तिकडे ये. गाय लोक येऊ ये बघ,
गाणी बोलत वाजवत
हम्म.
बस बसून बघूया.
होलीला. हा, तेव्हा काय बोलायचं, मुंगूस केला.
बघूया कसं बघ कशी काढते बाई. ही तो हल्ला हल्ला तो नाही हल्ला.
हा नाही, मी टाकला. कसं आलं उकडलं
थांब ब्लॉग मध्ये दाखवतो.
ते ये रे, उकडलेलं हलल का?
असं आहे का? उकडलं
जिवंत जिवंत करलं असतं तर आला असता.
काय असतं तो?
उकडून काढायला लागते नाही म्हणून त्याचं तोंडा उघडले.
काय बोलताना गोलू याला?
टट्टी टट्टी.
हा
मेंटल टट्टी बोलतो.
काय
फुकट याला मारलं असेल.
पांड्या
मग असे अ, बीच से काल मिळतात ना, असे होल असतात ते बीच से. इथं एक होल
बीच बीच नाही समुद्र
बीचचे
होल असतात, होल असतात ना
समुद्र समुद्र बीच नाही समुद्र.
होल असत नाही, बीचचे खाली से होल असतात ना.
समुद्राचे होल असतात ना ते तेच होल असतात ना ते खोदला तो खोदला ना तर ये भेटतील पण काल तर बोट फेक.
हा दीदी दीदी बीचचे म्हणजे इंग्लिश हिंदी मराठी बीचचे खाली से होल असतात ना.
आप हिंदी में बात कर रहे हो भाई?
काय
तू मराठीन बोल ना तर गावठी भाषेन बोल.
नाही समजलं मला, काय बोललास
ये आले यो आणि शोले आज वाटतं आत्या सगळं हात साफ करतोय.
तू? गाव नाही नाही, काय बोललास तो बीचचे काय?
तो आलाच नाही ना, थांब फोन करतो त्याला.
त्याला मारलं आसनी, तिथं धुमत होत तर.
शी घाणेरड्या. हा फोन करते थांब त्याला.
मला माहित.
शेकोटी पेटवली बरं ये.
वो तुम समुद्र पर जाते हो और बीच पर देखते हो क्या ये शिंपला?
हा आला नाही.
हाँ, बीच से नीचे से
बीचचे नाही बीचचे बी बीच के नाही बीच के बीच में म्हणजे बीच म्हणजे इंग्लिशमध्ये बीच में म्हणजे हिंदीमध्ये होल होता है ना, म्हणजे मराठीमध्ये
बीच से बीच से नाही बीच. त्याच्यातनं निघत
बाबा
त्याच्यातनं उस उसमें से निकलता है,
नाही, त्याच्यातनं निघत.
यो करतो तो पार्ट टाइम.
त्याच्यातनं निघतं का?
कंची शाळा नाही हो.
कोणी शिकवला?
या पेंटिंग केल्यावर भारी वाटतं.
रचनाने शिकवला का? अय
कंचीरा टीचर आहे तुला भवानी ते.
रचना कडू आया या.
त्यांची
हा? पहिले हाताला धरून थोबार वाचत वाचत हात धरून गिरवायला लागायचं माहिती.
ए, बाबा
मम्मी नाही करायचा, मला झोपायचा. हे बघ त्याच्यात ना चिंबोरी निघली, चिंबोरी
झोप आली ना, पोटान दुखते, पोटान दुखते.
काय
चिंबोरी निघली बघ.
हे
मग
ही
कशी काय
खूप खातात ना
वा
चिंबोरी बघा कशी आहे.
खेकडा,
थांब दिसत नाही.
छोटासा एक.
हम्म खूप खाल्लेला
छोटासा खेकडा आला बघ.
ही त्याचं पाय हल्ला.
उद्या त्याचा भूत आहे.
पाय हल्ला ना, हल्ला ग,
हा
हा
हल्ला हो.
हल्ला.
अरे तुमची तर आकला शपथ
अरे म्हणा आता मी एकटी कशी असं मी गोलू बोलला
दोघं जाणं मला माहिती आहे, नको सांगू तुम्ही.
बरोबर आहे.
गोलू
आणि ते जर मेलेलं उकरलेलं जर हल्लं तर हल्ला कसा व्हायचा तो.
चावल हा तो चावल तो.
तू बेरकाचा नाही व्हिडिओ बघितला असतोय तो सोललेला थोडासा उरी मारतोय तो.
शी ग बस.
असं बघ बोय
तू बेडू कसास माहिती आहे आम्हाला.
ते होल पडलं तुझ्या पॅन्टीला.
कुठं?
दाखवते इकडे इकडे इकडे.
आया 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 आया.
आय अरे तो आय.
आणि आमच्या इथं आहे ना आता गोलू, सोनू, सोनू व सोनू मावडेली सोनू इथं पण माझे काय आला.
हाय.
आणि आता आहे ना इथं लावली शेकोटी आणि मी आताच वॅक वॅक केला. आणि हे बघ अशी दोन माकडा सोनू
भाऊ आज घरी असेल तर पिट्टूच्या बर्थडेला जायला भेटलं असतं. पिट्टूचा बर्थडे होता.
पेपर हे बघ हे दोन.
तोंडून एकदाच नाही टाकायचा.
ए पेपर नका टाकू, वरती उडतंय पटकन. डोकं बिकन यावाचा तेल लावलेलं आहे.
ते बघ छोटी बेबी छोटी बघ पिट्टू.
आत्ताच फ्रेश वगैरे होऊन आलो आणि माझं अंग पण कापते आणि मला उलट्या थांबत नाहीत माझ्या. तर मी आता आजचा ब्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.